शिवसेना शिंदे गटाचे या निकालानंतर सांगलीच्या खानापूर आटपाडी मतदारसंघात जल्लोष. शिवसेना शिंदे गटाचे या निकालानंतर सांगलीच्या खानापूर आटपाडी मतदारसंघात जल्लोष करण्यात आला. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांच्या उपस्थितीत करगणी येथे फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसेच आमदार अनिल बाबर यांना फेटा नेसवत आणि पेढे वाटप करत जल्लोष केला. एकनाथ शिंदे आगे बढो, अनिल भाऊ आगे बढोच्या घोषणा करण्यात आल्या. गेल्या वेळी सुद्धा शिवसेना म्हणून आमच्या बाजूनेच निकाल दिला होता, पण त्यांना लक्षात आलं नाही. आम्ही बंद केलं होतं, त्यांच्या लक्षात आलं नाही की पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा असतो ती भूमिका आम्ही यामध्ये घेऊन उतरलो होतो. कोणाच्या एकट्याच्या मालकीची शिवसेना नाही, ही सगळ्या जनतेचा आहे. आज सिद्ध झालं. आज ठाकरे पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले तरी काही फरक पडत नाही, पण हा अत्यंत चांगला निकाल आहे. निकाल देणाऱ्यांच्यावर एवढा प्रेशर आणत होते, पण निकाल अभ्यासपूर्ण दिलाय. अयोध्येला शंभर टक्के जाणार, पण आधीचे जाणार आहे त्यांना अडचण करणार नाही. मधल्या काळात विकासाची कामं ठप्प झाली होती. कोविड काळाची कारणे सांगून विकास कामे ठप्प केली होती. बाळासाहेबांचा जो विचार तो महाराष्ट्रात पोहोचवणं आणि महाराष्ट्र मोठा करणं हे करण्याचं काम पुढे असेल. त्यांना जर शिवसेनेचे प्रेम वाटत असेल तर ठाकरे गटाला यांनी प्रचाराला यावं.
आता खरं बघायला गेलं तर मागच्या वेळेस शि शिवसेना हे आमचीच म्हणून निकाल दिलेला होता आणि आम्ही बंड केलं होतं, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं नाही की पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा आहे ती भूमिका घेऊन आम्ही यात उतरलो होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेना आमची, एकनाथ शिंदेंची शिवसेना ही जाहीर झालं आज, त्यामुळं जे त्यांना सगळ्यांना वाटत होतं की की कोणाची तरी एकट्याची मालकीची शिवसेना नाही, हे सगळ्या जनतेची आहे, ते आज सिद्ध झालं.
अ, ठाकरे गट आता या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जात आहे.
ते काय सगळ्यांना फोरम उपलब्ध असेल ते करतील, पण असा लोकांना लक्षात आलं ना काय होणार आहे काय नाही होणार आहे. त्यामुळं आता सुप सुप्रीम कोर्टात गेले काय गेले काय आम्हाला काय फरक पडत नाही. हा एक भाग आणि अत्यंत चांगला निकाल. खरं बघायला निकाल द्यायच्या अगोदरच त्यांच्यावर निकालात देणारावर प्रेशर एवढं आणत होते की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू. ते निकाल बरं निकाल आता तुम्ही सगळ्यांनी बघितला, दोन तीस तीन तास निकालाचं वाचन अध्यक्ष करत होते, म्हणजे अभ्यासपूर्ण निकाल केला आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी रेकॉर्ड आणलेल्या आहेत.
म्हणजे पक्षाची व्हि व्हीपची नोटीसपासून ते घटना पक्षाची काय आहे काय आहे या सगळ्या भूमिका त्या रेकॉर्डवर आणलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या न्यायदेवता निश्चितपणानं आम्हाला न्याय दिला असं वाटतं.
निकालाचं तुम्ही हे अ, सगळं जे वाचन होतं ते ऐकत होता, त्यातले तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे को- कोणते होते जे शिंदे गटाच्या अधिक भक्कम करणारे होते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आमची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न झाला. त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न त्याच्यावरच तयार होतात. तर शिवसेना हे आमची असं जाहीर झाल्यामुळं पुढच्या काही अडचणी सगळ्या संपल्या आणि आता त्याच्यानंतर पुन्हा निकालाचा कीच काढत बसण्यामध्ये काय फारसं हे नाही. आता लोकांच्या दारात सगळ्यांनी जावं, आम्ही पण जाऊ आणि त्यांनी पण जावं आणि लोक जे निर्णय देतील. बरं, आम्हाला तेच सांगत होते की हा निकाल चुकीचा द्यायला लागलेत, आम्ही लोकांच्या दारात जाऊ, असं करू तसं करू. आता लोकांच्या दारात जाऊयाच की, आमची तयारी आहे.
आज हा ऐतिहासिक निकाल होता. सकाळपासून तुम्ही डी पी डी सीच्या बैठकीला गेलात, त्या बैठकीनंतर आता मतदारसंघातल्या सर्व विकास कामाच्या उद्घाटनाला तुम्ही देताय. तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असं काहीच नव्हतं. लोकांच्या कामात तुम्ही व्यस्त होता. काय गमक आहे?
जनता ही गमक आहे. जनता माझ्याबरोबर असल्यानंतर, जनता आमच्याबरोबर असल्यावर कशाचं टेन्शन येतच नाही. आणि सुदैवानं आता राम आम्हाला मिळाला आहे. बावीस तारखेला रामाचंसुद्धा आपल्या देशामध्ये पुन्हा पुनर्स्थापन होतं आहे आणि त्या रामाच्या रूप रूपानं आम्हाला निकालसुद्धा मिळाला आहे. फार मोठा आशीर्वाद मिळाला आहे. त्यामुळं आम्हाला आणि आम्ही पहिल्यापासून कोणी कोणत्या काही नाही करत, आम्ही जनतेमध्ये राम बघतो. अयोध्याला शंभर टक्के जाणार, पण आपण अशी आधी जे जाणार आहेत त्यां तिथं जाऊन आपण अडचण करायची नाही.
दर्शनाला.
आपण जाण्यापेक्षा ज जनतेला कसं जाता येईल या दृष्टीनं आधी भूमिका पार पाडायची.
जी बाळासाहेबांची शिवसेना होती ते वलय पुन्हा शिंदे गट अ, या शिवसेनेला कसं गत वैभव प्राप्त करून देईल काय?
शंभर टक्के विकास कामाचं जोर, हिंदुत्वाची भूमिका आणि विकास कामाचा जोर. शेवटी मधल्या काळामध्ये विकास कामाचं कामच ठप्प झालं होतं आणि कोणी काही जरी म्हणलं कोविडची कारणं सांगून काय संकट येत असते. आतासुद्धा थोडंफार को कोविडचं संकट आलं होतं, पण सरकार घाबरलं नाही. त्याच्यावर कशी मात करायची ही सगळी यंत्रणा उभा उभा केली. तसं पुढच्या काळामध्ये सुद्धा जी बाळासाहेबांची भूमिका आहे, त्यांचा जो विचार आहे तो महाराष्ट्रात हे करणंच, पण त्याच्याबरोबर विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र पुन्हा उभा करणं हे मोठं काम करायचा प्रयत्न करणार आहे.
लोकसभेच्या दृष्टीनं तुम्हाला आता रान मोकळं झालं, खरी शिवसेना म्हणून आता मोदींचा.
शंभर टक्के म्हणजे आता कोणी म्हणायचं काम नाही. आता म त्यांना जर शिवसेनेबद्दल प्रेम वाटत असलं तर प्रचारालाच यायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.